त्याच्या खाली घेतलं.
Good afternoon.
हा, सुरू केलं.
गुड आफ्टरनून मित्रांनो. बऱ्याच दिवसानंतर आज आपण लाईव्ह आलेलो आहोत. लाईव्ह येण्याचं आजचं मुख्य कारण म्हणजे आता बघा, आपण जी तयारी करत असतो मागील 5 वर्षापासून 10 वर्षापासून तयारी करत आलो आहोत. 1 मार्कानं 2 मार्कानं नेहमी आपला रिझल्ट जात असतो. आज आपण अशा एका व्यक्तीला भेटणार आहोत ज्यांनी स्वतः 10 नोकऱ्या मिळवून ज्याचा राजीनामा दिलाय, असे व्यक्ती आज आपल्यासमोर येत आहेत. आता पहा, बऱ्याच विद्यार्थ्यांचं म्हणणं असतं, ज्यावेळेस आपण ऑफलाईन लेक्चर घेतो किंवा ऑनलाईन लेक्चर घेतो, बरेच विद्यार्थी ऑफिसमध्ये येऊन विचारतात, सर अभ्यास कसा करायचा, नियोजन करून द्या, किंवा पोस्ट मिळत नाही, मागील 2 वर्ष झालं, 4 वर्ष झालं, 1 मार्कानं कटतोय, 2 मार्कानं कटतोय. बऱ्याच विद्यार्थ्यांचे वेगवेगळे प्रश्न असतात. मग आता या प्रश्नावर एकच सोल्युशन, आतापर्यंत तुम्ही बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी तयारी केलेली आहे पण रिझल्ट मिळालेला नाही किंवा सक्सेस मिळालेला नाही. मग सक्सेससाठी नेमकं करायचं काय याविषयी आणि जे काही तुमचं भविष्याचं जे टार्गेट असेल, समजा तुम्ही ठरवलेलं असेल 2 वर्षात नोकरी मिळवायची, 1 वर्षात नोकरी मिळवायची, हे टार्गेट जर तुम्हाला तुमच्या पद्धतीने जर करता येत नसेल तर आज आपण या ठिकाणी आजच्या लाईव्ह सेशनमध्ये अशा एका व्यक्तीला बोलवणार आहोत. सुरुवातीलाच म्हटलेलं आहे की स्वतः 10 नोकऱ्यांचा राजीनामा ज्यांनी दिलेला आहे असे प्राध्यापक सतीश वसे सर, ज्यांचं पुस्तक अख्खा महाराष्ट्र वापरतं. बरेच शिक्षक मंडळी किंवा शालेय शिक्षक असतील किंवा स्पर्धा परीक्षेवाले जे मॅथ रिझनिंग शिकवतात ते स्वतः सरांचं पुस्तक रेफर करून शिकवतात. मग स्वतः जर आपण त्यांच्याकडे शिकायला गेलो तर मग काय आहे का नाही? आता आज जे आपल्याला लाईव्ह जायचंय त्या लाईव्हचं कारणच असं की जी तुम्हाला तयारी करायची ती कशा पद्धतीनं करायची, काय करायचे आणि त्याचं नियोजन आपल्यासाठी सरांनी काही केलंय का, त्यासाठी आज आपण सरांना बोलून घेत आहोत. आणि सर बाकी मार्गदर्शन किंवा इतर तयारी कशी करायची, काय करायची, कोणाच्या मार्गदर्शनाखाली करायची, राहण्याची वगैरे काही सोय आहे का, असेल तर कुठं आहे, फीस किती, सगळ्या गोष्टींचा उलगडा आपण आज या ठिकाणी स्वतः सरांसोबत चर्चा करून करणार आहोत. सरांचं सर्वप्रथम आपण या ठिकाणी सरांना मी आमंत्रित करतोय चर्चेसाठी. सर, सरांचा परिचय जवळपास सर्वांना आहेच. प्राध्यापक सतीश वसे सर मागील 15 वर्षापासून आपल्या भेटीला नेहमी येत असतात. पुस्तकाच्या रूपाने असतील, युट्यूबच्या रूपाने असतील किंवा इतर प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहतच असतात. जे स्पर्धा परीक्षा करतात महाराष्ट्रातील विद्यार्थी, असा एकही विद्यार्थी नसेल जो की सरांना ओळखत नाही. ठीक आहे, आज प्रत्यक्ष आपण सर जे काही कन्सेप्ट घेऊन आलेले त्या कन्सेप्ट बद्दल आपण सरांना काही प्रश्न विचारणार आहोत. सर्वप्रथम सर थोडक्यात तुम्हाला माहिती सांगा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आता छत्रपती सर यांचे विशेष आभार. <clears throat> आता या ठिकाणी आपण जी कन्सेप्ट राबवतोय ती निवासी भरती आपण या ठिकाणी निवासी भरती बॅच आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. आणि विशेष काय तर 4 एकराच्या परिसरामध्ये, म्हणजे जो काय आता खेड्यातला विद्यार्थी असेल तो जर शहरामध्ये आला असेल तर त्याला भरपूर अडचणींना समोर जावं लागतं. मेसमध्ये गेला असेल तर त्या ठिकाणी त्याला जेवण बरोबर मिळेल. त्यातल्या त्यात फिजिकल करणारा जो विद्यार्थी असेल, आर्मी भरती असेल, पोलीस भरती करणारा असेल, त्याला फिजिकल झालं असेल तर त्याला योग्य बॅलन्स डाएट भेटलं पाहिजे. नसेल तर तुमचं 2-3 महिन्यामध्ये तब्येत खराब होणे अशा प्रकारच्या गोष्टी येतात. हा सगळा अनुभवावरून आता कॅल्क्युलेट केलेला आहे. आता यांच्याकरता आपल्याला काय करता येईल, त्यांना त्यांच्या फीस जेवढा काही समजा छत्रपती संभाजीनगर असेल किंवा परभणीसारखा जिल्हा असेल, पुण्यासारखा जिल्हा असेल, त्याच्या अर्ध्या फीजमध्येच कसं आपल्याला कन्सिडर करता येईल असं सगळं आपण कॅल्क्युलेट केलंय. त्यामुळे एकाच ठिकाणी जवळपास 4 एकराचा आपला परिसर आहे, ज्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था, हॉस्टेल, गरम पाणी असेल, त्यानंतर जेवणाकरता म्हणजे सकाळी तुम्हाला 6 वाजताच्या दुधापासून तर संध्याकाळच्या जेवणापर्यंत पूर्ण व्यवस्था आपण केलेली आहे. पुस्तक सुद्धा तुम्हाला आणायची गरज नाही, आपली लायब्ररी आहे त्यामधून पुस्तकं तुम्हाला फ्रीमध्ये मिळतील. अभ्यासिका बाकीच्या ठिकाणी जर असेल तर 12 तास राहतं, तुम्हाला या ठिकाणी 24 तास, म्हणजे तुम्हाला रात्री 1 वाजता जरी वाटलं की नाही आपल्याला अभ्यास करायचा तर अभ्यासिकेमध्ये जाऊन तुम्ही अभ्यास करू शकता. आणि फिजिकलचे ट्रेनिंग कोणत्याही ऐरागैरांना न देता त्या ठिकाणी विशेषतः एक्स सर्व्हिसमॅन जे लोक आहेत त्यांच्या थ्रूच तुम्हाला फिजिकल दिलेलं आहे, जेणेकरून तुमचं योग्य ते प्रमाणात फिजिकल व्हायला पाहिजे. गणित बुद्धिमत्ता स्वतः तुमच्या शेजारी बसून मी शिकवणार आहे. त्यानंतर छत्रपती सर असतील, बाळासाहेब शिंदे सर असतील, जवाहर सर असतील, हे मराठी विषय कव्हर करून घेणार आहेत. प्रत्येक पॉईंट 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 त्या ठिकाणी कव्हर केला जाईल. त्यानंतर GS करता सुद्धा महाराष्ट्रातले जे काही चांगले चांगले लोक आहेत ते आपण त्या ठिकाणी बोलवणार आहे. म्हणजे तुमचं सर्वांगीण तयारी त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. नुसतं फिजिकलच पळत राहायचं दिवसभर गाढवासारखं, नंतर रिटर्न राहू द्यायचं किंवा नुसतं रिटर्नच करायचं फिजिकलमध्ये आपण तिथंच डिस्क्वालिफाय होतो, असं व्हायला नको. म्हणजे दोन्ही बॅलन्स व्हायला पाहिजे. आणि जेवढा तुमचा वेळ वाचवता येईल तेवढा वेळ आपण त्या ठिकाणी एकत्र केल्यामुळे वाचतो आणि तुमचा पैसाही वाचतो आणि रिझल्टही त्या ठिकाणी येईल. माझं असं म्हणणं आहे, तुम्ही जर गेटच्या आतमध्ये एंट्री घेतली असेल तर बाहेर निघताना वर्दी घेऊनच बाहेर पडले पाहिजे, असं आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. 24 तास मेहनत तुमच्यावर त्या ठिकाणी राहणार आहे. असं सर्व शेड्यूल आपण सुरू केलंय छत्रपती संभाजीनगर.
सर, सर्व संपूर्ण महाराष्ट्राचा एकच प्रश्न असतो, फीस बद्दल सर सांगा, फीस बद्दल काय सांगता?
फीज आपण नॉमिनल ठेवलेली आहे. तुमचं जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं असेल कुठेही जाऊन, ज्यावेळेस तुम्ही क्लासमध्ये याल आणि फीज बद्दल चौकशी कराल तर पहिल्यांदा सर्व क्लासची चौकशी करून यायची. स्वतः आपण जर एकटं राहिलो असेल हॉस्टेलवर 1000 रुपये महिना देऊन जरी राहिलो असेल तरी आपल्याला किती खर्च येतो त्या खर्चापेक्षा तुमची फीज जवळपास 40% कमी तिथे राहणार आहे. आता किती असेल तर क्लासमध्ये जाऊनच तुम्हाला विचारता येईल, बट माझी ही गॅरंटी आहे की कुठूनही आले महाराष्ट्रभर फिरून तर त्यापेक्षा कमी, स्वतः जरी खर्च केला असेल तरी त्यापेक्षा कमी फीज त्या ठिकाणी आपण उपलब्ध केली. नॉमिनल फीजमध्ये आपण सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी क्लास प्लस फिजिकल, जेवण, राहणे, जेवण म्हणजे बॅलन्स डाएट, नुसतं आपलं धरलं मेस सारखं जेवण नाही, पोळ्या सुद्धा आपण त्या ठिकाणी काय केलेल्या आहेत, दळून आणून त्या ठिकाणी पोळ्या केल्या. अशा प्रकारचं म्हणजे तुमच्या तब्येतीची काळजी सुद्धा आपण घेतली आहे. त्यामुळे फीज ही नॉमिनलच राहणार आहे, फारशी काही जास्त राहणार नाही.
चालेल, thank you sir. बाकी इतर जर काही प्रश्न वगैरे विचारायचे असतील तर तुम्हाला या ठिकाणी मोबाईल नंबर पण दिलेला आहे, 9764587597 या नंबरवर तुम्ही संपर्क साधून इतर माहिती विचारू शकता. आणि मला तरी वाटतं कॉल करून माहिती विचारण्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष एकदा क्लासला भेट द्या. ऑफिसचा पत्ता आपला संभाजीनगरमध्ये औरंगपुऱ्यामध्ये SB colony या ठिकाणी माय अम्बिशनची बिल्डिंग आहे, त्या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकता ऑफिसचा पत्ता. आणि प्रत्यक्ष क्लासचा पत्ता हा पिसादेवी साईटला कोलठाणवाडी म्हणून एक गाव आहे, कृष्णपूरवाडी कोलठाण या ठिकाणी, म्हणजे समृद्धी महामार्गालगतच एकदम 4 एकरचा भव्य असा परिसर आहे. त्या ठिकाणी प्रत्यक्ष येऊन तुम्ही एकदा पहा. पाहिल्याच्या नंतर पहिल्याच दिवशी तुम्ही त्या ठिकाणी आल्याच्या नंतर तुम्ही सिलेक्ट करताल, वापस जायचं सुद्धा तुम्हाला मन करणार नाही. एवढं जबरदस्त एकदम नियोजित असा कार्यक्रम सरांनी त्या ठिकाणी राबवलेला आहे. त्यामुळे एकदा या, अवश्य भेट द्या आणि उद्या निर्णय घेण्याऐवजी आजच निर्णय घ्या, ठीक आहे. आणि जे सरांनी सांगितलेलं फीसच्या बाबतीत, म्हणजे एवढ्या फीसमध्ये तुम्हाला कुठंच काही मिळणार नाही. जे दळून आणलं म्हणताय सर, दळूनच आणून पोळ्या बनवतात, पण बरेच जण आयतं रेडीमेड पीठ आणून तुम्हाला पोळ्या खाऊ घालतात सध्या तरी, म्हणजे मेसचा कार्यक्रम तोच असतो, बरोबर आहे. मग रेडीमेड पिठामध्ये काय असतं काही माहिती नाही. तर त्या ठिकाणी स्वतः गावरान जे गहू असतात ते दळून आणून त्या ठिकाणी पोळ्या असतात. भाजी प्रत्येक आठवड्याचा मेनू, भाजीचा जो मेनू आहे तो 7 दिवसाचा मेनू तुम्हाला म्हणजे त्याच दिवशी त्या आठवड्यामध्ये रिपीट होणार नाही. म्हणजे 7 दिवसाचे मेनू वेगवेगळे असतील. सकाळी जो नाश्ता असतो त्या नाश्त्यामध्ये कंपल्सरी तुम्हाला दूध राहील, कंपल्सरी अंडा असेल आणि त्याच्या व्यतिरिक्त अंडा आणि दूध संपल्याच्या नंतर म्हणजे ग्राउंडच्या अगोदर दूध, ग्राउंड झाल्याच्या नंतर अंडी आणि फ्रेश झाल्याच्या नंतर लगेच नाश्ता. मग त्या नाश्त्यामध्ये उपमा असेल, पोहे असतील, मटकी असेल, चन्ना असेल. आठवड्याचा हा डाएट प्लॅन तुमचा नाश्त्याचा. आणि जेवणामध्ये पोळी असेल, साजूक तुपाचं डाळ वरण असेल, भात असेल, सगळ्या गोष्टी एकदम तुम्हाला जे पाहिजे त्या पद्धतीने त्या ठिकाणी भेटून जाईल. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूया. काही प्रश्न विचारायचे असतील कमेंटही करू शकता. बोलायचं?
Thank you very much.
चल थांबूया या ठिकाणी.